हे शेवटचा दिवस गोड व्हावा. तुम्ही म्हणणार उद्या बघू पुढं, नाही ना चालत. तुम्ही आयुष्यभर काय करताय त्याचं फळ शेवटी भेटत असत. हे वर्षभर जर मुलांनी नाहीच अभ्यास केला आणि परीक्षेला जाऊन बसला, होईल का पास?
तुहा मुदल गमविले
हे मुद्दल गुमावलं आपण, जन्मा येऊन या बा काय केली आणि
घाला घाला, चला चला.
हे पहा, उद घालायचं काम चालू आहे. कुणी उभं राहू नका, उदा आडवं जाऊ नका, पापाला धनी होऊ नका. हे पहा, वाघरीकडे कोणी असेल त्यांनी इकडे येऊन बसा, उदाला आडवं जाऊ नका. चला पाठीमाग दर्शन रांग बंद करा.
विठाल विठाल हे पहा, दर्शनाकडे आता कुणी जाऊ नका, ज्या त्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी बसा, उदाला कुणीही आडवं जाऊ नका. असो मायबापानो, फक्त सांगण्याचा मतीत अर्थ एवढाच आहे की भगवंताच्या नाम चिंतनामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की ज्या वेळेस मायबापांनो विठाल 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 तुम्ही या ठिकाणी जर का तुम्ही भगवंताचं नाम चिंतन करत असताना, तर भगवंताची आठवण करत असताना तुमच्यावरती कोणतंही संकट येऊ द्या, हे दुष्काळासारखं संकट माझ्या मामाने घालवलं मायबापानो. हे बेळगाव जिल्ह्यामध्ये रामदुर्ग तालुका आणि त्या तालुक्यात मायबापानो भयानक दुष्काळ पडला. तर योगायोगाने मामाची बकरी त्या ठिकाणी, मामांच्या बकऱ्यांचा तळ त्या ठिकाणी आल्यानंतर मायबापानो 2 ते 3 दिवस मामांची बकरी त्या ठिकाणी थांबली गेली आणि वातावरण पाहिल्यानंतर मामाने बकऱ्यांचा तळ त्या ठिकाणून हलवण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेस त्या ठिकाणची जी काही भक्त होती त्या भक्तांनी विचार केला की देव माणूस आहे, मामा ही देव आहेत, महापुरुष आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी समाज एवढा जमा होतोय आणि आज या ठिकाणून मामा चाललेत. हे बऱ्याच जणांनी विचार केला आणि विचार केल्यानंतर सांगितलं, मामा तुम्ही आज या ठिकाणी पाणी नाही म्हणून तुम्ही चालला, मी आज पाण्याविषयी थोडं सांगून जाईन मायबापांनो. मला फार आज आणि पाणी नाही म्हणून तुम्ही निघून चालला, तर आमचं काय? ती भक्त मंडळी सांगत होती, मामांचा हात धरला आणि मामाला विनंती करू लागली, मामा पाणी नाही म्हणून तुम्ही निघाला, आमचं काय? त्यावेळेस मामाने खाली मान घातली, काय करावं प्रश्न पडला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आम्ही तुम्हाला नाहीच जाऊ देणार, नाहीच जाऊ देणार म्हटल्यानंतर मायबापांनो नाविलाज झाला आणि मायबापानो मामांच्या हाताला धरलं आणि मामाला एका खोलीमध्ये बंदिस्त केलं. किती दिवस? हे 3 दिवस बंदिस्त केलं. शेवटी भगवंताचा तुझी चिंता त्याशी सर्व आहे मायबापांनो, किंवा देव तारी त्याला कोण मारी. मामाने चौथ्या दिवशी आवाज दिला, हे लेकाचानो, अरे दार उघडा, आपल्याला पाऊस पाडायचा आहे. मामाची सत्ता पंचतत्वावर आहे. आज आम्ही फक्त थोडंफार वाचतोय, थोडंफारच वाचतोय, पण म्हणतात ना आयत्या पिठावर गोट्या. तसं माय बापानो चरित्र ऐकून ऐकून बरेच दिवस शिंगाडेताई बरोबर जाऊन जाऊन मामांचं चरित्र निमार्द कानपाठ झालं, थोडं वाचलं का लक्षात राहते. मी सांगतोय कशासाठी, ज्यावेळेस मामाने आवाज दिला, अरे लेकाच्यानो दरवाजा उघडा, आपल्याला पाऊस पाडायचा आहे, त्याच वेळेस दरवाजा उघडला गेला आणि मामा घरावरती गेले, धाब्यावरती गेले, त्या घराच्या छपरीवरती गेले आणि वर आकाशाकडे पाहिलं आणि काहीतरी पुटपुटलं. आणि पुटपुटल्यानंतर माय बापानो लहानसा काळा ढग आकाशामध्ये निर्माण झाला. त्याच लहानच्या काळ्या ढिगाचं रूपांतर मोठं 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 होत चाललं. असा भयानक असा वारा सुटला, सोसाट्याचा वारा सुटला, ढग मोठे मोठे होत गेले आणि मायबापानो थोड्याच वेळामध्ये धप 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 धप.